त्यांनी आपण ज्या झाडाला खते खताचं व्यवस्थापन करायचं हे एक्झॅक्ट कोण्या महिन्यामध्ये कसं करायचं?
एक पाण्याचा जर यावेळेस आपल्याला अंदाज येते का आता दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी पाणी येणार आहे, असा जर आपल्याला एक अंदाज आला तर ते काय आठ दहा आठ दिवस अगोदर आपण तो आपण खताचं नियोजन करायला पाहिजे.
झाडाच्या मध्ये जे अन्न साठवल्या जाते त्याच्यासाठी तर काही अगोदर उपाययोजना करावी लागत असेल ना?
हा, ते बारा महिने ते आपल्याजवळचे बारा
हो ना, मग तोच तोच कालावधी नेमका म्हणजे बुवा आपण सहा महिने अगोदर असं काही आहे का?
नाही नाही वेळेवर वेळेवर झाडावर अन्न साठवले जात नाही, वेळेवर झाडात अन्न साठवल्या जात नाही. आतापासून जर तुम्ही मेहनत घेतली, पैलवानाला जर कुस्ती जिंकायची असेल तर वेळेवर त्याला किती अंडे मटण खाऊ घातलं तर तो पैलवान होत नाही. तुम्हाला बारा महिने मेहनत घेऊनच त्याला तयार करावं लागेल, त्याच वेळेस तुमचं ते स्टोरेज होते, तसं स्टोरेज होत नाही.
धन्यवाद.
तुम्ही मी तर म्हणतो का दिले माझं माझी त्याची सगळ्यात मोठी झंझट असते. काहून का द्यायचं माझं असं म्हणणं आहे का तुम्ही शेतकऱ्याला सांगूच नका, तुम्ही एक बगीचा तयार करा, एक वाशिममध्ये करा, एक अमरावतीमध्ये करा, एखादा आधी नागपूरमध्ये करा. या झाडावर आम्ही अशी अशी ट्रीटमेंट केली आहे, आमच्या बगीचात फळगळ दुसरा कोणताही प्रॉब्लेम, झाडं पिवळे नाही, म्हणजे सर्व प्रॉब्लेम मुक्त आहे. लोक दोन हजार रुपये देऊन त्यांचा कार्यक्रम ऐकायला जाऊ शकते, पण ते ते करतच नाही. हे फक्तच नर्सरीला बदनाम करून राहिले. त्याची न बस एवढंच आमच्या का नर्सरी खराब आहे. त्याच्या आणलेल्या नर्सरीतही आपण शंभर फॉल्ट दाखवून देतो. मग आता त्याचे असं म्हणणं आहे का मी एक दिवस शिवार फेरी काढा का तुमच्या शंभर हे घ्या आणि बाकी लोकही ते नर्सऱ्या घ्या आणि मग त्याच्यातून तुम्ही दाखवा का हे आमच्या ह्याच्यात आहे नाही आणि आम्ही दाखवतो का ह्या ह्याच्यात अजिबात रोग नाही आहे. त्याच्या ह्याच्यात वायभारी आहे, त्याच्यात सर्वच त्याच्या ह्याच्यात आहे. फायटोप्थोरा यासाठी आहे. फायटोप्थोरा फक्त एकाच गोष्टीनं गायब होते. फायटोप्थोरासाठी झिरो कल्टिवेशन करा. पन्नास वर्षाच्या बगीचात किती फायटोप्थोरा तुम्ही पहा. कोणतं फक्त जिथं डिंक निघत असन, जिथं डिंक निघत असन तिथं शेण घ्या ताजं आणि आपला टायकोडर्मा पावडरवाला त्याला असा मलम करा आणि तिथं लावून द्या आणि नंतर त्याला बोर्डो पेस्ट लावून द्या. पण आपल्याला त्याला कायमस्वरूपी जर तुम्हाला हे करायचं असेल म्हणजे त्याच्यावर राहते त्याला औषध स्टोअर, पानं स्टोअर, अन्न स्टोअर करायची याच्यात कॅपॅसिटी राहत नाही, म्हणून ते झाडं तुमचं हे पडलेले आहे. म्हणून पानं पिवळे पडू देऊ नका. झाडं पिवळे काय न पडले हे महत्वाचं आहे. पहिली गोष्ट तर हां बोला. हा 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 ते तुमचे खतं त्याला नायचा प्रश्न आहे. तर आता बोर्डो पेस्ट कसं तयार करायचं? एक किलो चुना, पाच लिटर पाणी, एक किलो मोरचूद, पाच लिटर पाणी, हे वेगवेगळं भिजू घालायचं आणि दोन्ही <coughs> एकत्र करायचं दुसऱ्या दिवशी. हे दहा लिटर पाणी हे झालं खोळाला लावासाठी, त्याचं प्रमाण झालं दहा टक्के. हे सरळ आपण खोळाला लावू शकतो. आणि हे दहा झाड लावूच नाही आणि नंतर ते मॅनेज करणं म्हणजे एवढं सोपं काम नाही आहे.
दोन मिनिट, आपण एकेकानंतर हे घेऊ ना. आता झाडाचा स्टोरेज, दुसरा विषय येते खत टाक.